जय महाराष्ट्र मंडळी. आज 23 जानेवारी, हिंदू हृदय सम्राट Balasaheb Thackeray यांची 100वी जयंती. हा दिवस फक्त एक तारीख नाही, हा आहे एक ज्वाला जो महाराष्ट्राच्या मातीतून उगवलेला आहे. बाळासाहेब, ज्यांनी मराठी माणसाला त्यांच्या हक्काची जाणीव करून दिली, ज्यांनी मराठी बाणा हा शब्द जिवंत केला, आज त्यांच्या वारसाचा अभिमान साजरा करण्याचा दिवस. पण दुर्दैवाने आजच्या शिवसेनेत ठाकरे गट असो की शिंदे गट, जे स्वतःला खरा शिवसैनिक म्हणवतात, त्यांना बाळासाहेबांच्या विचाराचा विसर पडत चाललाय. कसा काय हा विसर पडत चाललाय, चला त्यावर आज बोलूया आणि महाराष्ट्राच्या सद्य परिस्थितीवर आपल्या भावना जागृत करूया. नमस्कार, मी अभय जंगम आणि आपण बघताय goshtabhari. Balasaheb Thackeray हे फक्त एक नेता नव्हते, तर ते होते मराठी अस्मितेचे प्रतीक. त्यांनी सांगितलं, मराठी माणूस कधीही झुकणार नाही. त्यांचा मराठी बाणा म्हणजे काय? तो म्हणजे महाराष्ट्राच्या मातीचा अभिमान, मराठी भाषेचा गौरव आणि बाहेरून येणाऱ्या अन्यायाविरुद्ध लढण्याची धमक. त्यांनी शिवसेना उभी केली जेणेकरून मुंबईत मराठी माणूस राजा व्हावा, नोकर नव्हे. पण आज काय दिसत आहे? शिवसेनेचे ठाकरे गट आणि शिंदे गट दोन्ही स्वतःला खरा वारसदार म्हणवतात, पण बाळासाहेबांच्या मूलभूत विचारांना ते विसरलेत. राजकीय सत्ता आणि खुर्चीच्या खेळात ते एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करतात, पण मराठी माणसांच्या दुःखाकडे दुर्लक्ष करतात. आज महाराष्ट्राची परिस्थिती पहा. मुंबई, जी बाळासाहेबांची कर्मभूमी आहे, ती आज विकासाच्या नावाखाली विकली जाते. बिल्डर लॉबी, परप्रांतीय व्यावसायिक आणि राजकीय नेते सगळे मिळून मराठी माणसाला कोंडीत पकडताय. मुंबईत मराठी भाषेची अवहेलना होते. सरकारी कार्यालयात हिंदी किंवा इंग्रजीचा बोलबाला आहे. शेतकरी आत्महत्या करतायत. मराठवाड्यात दुष्काळ आहे, विदर्भात बेरोजगारी आणि मुंबईत महागाईने मध्यमवर्गीय मराठी कुटुंब त्रस्त आहे. बाळासाहेब असते तर म्हणाले असते, हे काय चाललंय? मराठी माणूस भिकारी होऊ नये म्हणून मी लढलो आणि तुम्ही काय करताय? पण आजचे शिवसैनिक काय करताय? ते फक्त सत्तेच्या खुर्चीवर बसून एकमेकांना गद्दार म्हणतात, पण मराठी बाणा विसरलेत. ठाकरे गट म्हणतो आम्ही खरे, शिंदे गट म्हणतो आम्ही खरे, पण बाळासाहेबांचा खरा विचार कोण जगवतोय? कोणीच नाही. आठवा तो दिवस जेव्हा बाळासाहेब स्टेजवर येत आणि लाखो शिवसैनिक जय महाराष्ट्र म्हणत गरजत. त्यांचा आवाज, त्यांची व्यंगचित्रे, त्यांचा सामना सगळं मराठी माणसांच्या हक्कासाठी होतं. आज सच्चा कार्यकर्त्यांना एकच प्रश्न पडत आहे, ठाकरे आणि शिंदे गटातील नेते हे खरे शिवसैनिक असतील तर मराठी बाणा का विसरत आहेत? का मुंबईत मराठी शाळा बंद पडताय आणि हे चुपचाप का बसत आहेत? का महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी बाळासाहेबांनी सांगितलं तसं लढत नाहीत? का बेरोजगार मराठी युवकासाठी आवाज उठवत नाहीत? हा विसर पडण्यामागे कारण काय? सत्ता, पैसा की राजकीय डावपेच? बाळासाहेब म्हणाले होते, शिवसेना हा पक्ष नाही, ही एक चळवळ आहे.
पण ती चळवळ आज थांबली आहे, फक्त निवडणुकांपुरतं चालते. मंडळी, आज महाराष्ट्राची स्थिती पाहून मन दुखतं. आपला महाराष्ट्र जो शिवाजी महाराजांचा, जो महात्मा फुले आणि बाबासाहेब आंबेडकरांचा, तो आज राजकीय फाटाफुटीत विभागला गेलाय. मराठी माणूस एकटा पडलाय. मराठी माणसाच्या अभिमानाला तडा गेलाय. बाळासाहेब असते तर ते म्हणाले असते, एक व्हा आणि लढा. पण आजकालचे नेते गटतट पाडून एकमेकांशीच लढत आहेत आणि मराठी जनता त्रस्त होत आहे. आज बाळासाहेबांची जयंती साजरी करताना गोष्ट भारीच्या वतीने आम्ही आवाहन करतो, ठाकरे गट असो की शिंदे गट, तुम्ही खरे शिवसैनिक असाल तर बाळासाहेबांचा विचार जागवा, मराठी बाणा जागवा, महाराष्ट्राच्या दुःखाकडे पहा आणि लढा. नाहीतर हा वारसा विसरला जाईल आणि मराठी माणूस इतिहासात हरवेल. शेवटी हिंदू हृदय सम्राट Balasaheb Thackeray यांना विनम्र अभिवादन. जय महाराष्ट्र, जय शिवराय. हा व्हिडिओ आवडला असेल तर अशाच व्हिडिओसाठी गोष्ट भारी या यूट्यूब चॅनलला आणि एका मराठी माणसाला सपोर्ट करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद.